उपवास का धरायचा असतो? तर उपवास धरण्यामागे बरीच कारणं आहेत. उपवास या शब्दाचाच अर्थ आहे की उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे बसणे, म्हणजे भगवंताच्या जवळ बसणे. याचा अर्थ असा नाही आहे की ज्या दिवशी उपवास धराल त्या दिवशी फक्त देवघराजवळ बसणं किंवा मंदिरात जाऊन फक्त दिवसभर घालवणं असं नाही. भगवंत तुमच्या हृदयातच आहे. मग हृदयातल्या भगवंतांना सतत आठवत राहणं, त्याचं नामस्मरण करत राहणं, त्याचं चिंतन करणं म्हणजे सुद्धा उपवास असं म्हटलं जातं. उपवासाच्या दिवशी आपण काही खात नाही, खाऊच नाही, कारण त्या प्रकारे एक प्रकारे ते लंघनसुद्धा होतं, शरीराला आराम मिळतो, पोटाला आराम मिळतो आणि जेव्हा उपवाशी असल्यानंतर भगवंताचं चिंतन जास्त चांगल्या प्रकारे होऊ शकतं. म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये उपवासाचं महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. त्यामुळे उपवास असल्यावर भरपूर खाणं असं नाही, तर भगवंताचं नामस्मरण करणं, ज्या ज्या देवतेचा आपण उपवास धरत असतो त्या त्या देवताचं सतत चिंतन करणं, त्याचं नामस्मरण करणं आणि त्याच्या नावाने तो उपवास धरणं, संध्याकाळी पूर्ण जेवण करून भगवंताला नैवेद्य दाखवून ते अन्न ग्रहण करणं, याला म्हणतात उपवास.